नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सोळा डिसेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा अं, लागण म्हैस बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला तीन महिने, चार महिने, पाच महिने, सहा महिने अशा लागण गाभण म्हशी दाखवणार आहोत जाफराबादी जातीच्या. हा जो बाजार आहे हा दर मंगळवारी बाजार भरत असतो. अं, तालुका जिल्हा धुळे आहे. आता ज्या शेतकऱ्यांना बाजारामध्ये म्हशी खरेदीला यायचं असेल, मी त्यांच्यासाठी एक सूचना देतोय. जर तुम्हाला इथं म्हशी खरेदीला यायचं असेल तर सावधानपूर्वक म्हशी खरेदी करायच्या. जर तुम्ही लागण म्हैस खरेदी केली तर व्यवस्थित म्हैस चेक करायची. चेक केल्यानंतर तिचे सड वगैरे पण व्यवस्थित चेक करायचे मित्रांनो. कारण कसं आहे, बाजार आहे, बाजार म्हटलं म्हणजे फसवणूक होते शंभर टक्के. तर त्यामुळे सड वगैरे व्यवस्थित चेक करा. कुठल्याही व्यापाऱ्याकडून म्हशी खरेदी करा तुम्ही अं, आणि मगच म्हशी खरेदी करा. आणि जर दुधाच्या जरी खरेदी करायला गेले तर अ, सहसा मित्रांनो जी जनलेली म्हैस राहते तिला व्यवस्थित अ, बघूनच खरेदी करायची. आणि जी लागण म्हैस वगैरे राहते तिचे सड वगैरे व्यवस्थित चेक करायची. दुधाच्या म्हैस कसं राहतं मित्रांनो माहिती आहे का, बच्चा वगैरे लावलेला राहतं एखाद्या वेळेस. तर त्यामुळे व्यवस्थित म्हैस चेक करा. जमलं तर तोलावरच्या म्हशी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजारातील म्हशी वगैरे दाखवणार आहोत. तर बघा मित्रांनो, आता शेतकऱ्यांनी तर म्हैस खरेदी केलेली आहे, लागण आहे. नमस्कार भाऊ, कुठले राहता तुम्ही तुम्ही एरंडोल टोळी.
नमस्कार. एरंडोल टोडी.
बरं बरं बरं. किती महिन्याची होती?
आठ महिन्याची.
किती खरेदी केली तुम्ही?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजारला खरेदी केलेली आहे का? बरं बरं. म्हणजे आपण लागण खरेदी करतात आणि तोलावर विकता का मग?
हा, तोलावर.
तोलावर आल्यावर आपण विकतात का? बरं बरं बरं. तर बघा मित्रांनो, शेतकरीने म्हशी खरेदी केली. कसे रेट वगैरे म्हशींचे?
चांगलं आहे, एक लाख वीस असे म्हशी. जसे घेतले जसे म्हशी घेतले तसे रेट आहेत.
म्हणजे मोठ्या म्हशींचे का? हां, म्हणजे म्हैस पाहून किंमत वगैरे. तर बघा मित्रांनो, म्हैस पाहून किंमत आहे, अं, दादांनी खरेदी केलेली आहे. तर तुम्हालाही खरेदी करायची असतील तर मंगळवारचा बाजार असतो, तर तुम्ही येऊ शकता बाजाराच्या दिवशी. तर बघा मित्रांनो, लावण म्हशी बघा तुम्ही आता.
ये मसाले मसाले.
तर बघा मित्रांनो, ही लावण म्हशींचे दावण वगैरे. तर तुम्हाला इथं काही व्यवहार होतोय. हे बघा, मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या आहे आजच्या बाजाराला. हे बघा, कितने रे भाई आज भैसा?
भैंस है भाई साहब बारह
बारह भैंसे. ये बड़ी भैंस कितने महीने की?
बड़ी भैंस चार महीने की।
चार महीने की. बहुत दाम लगा होगा इस पे तो.
भाव में कोई ज्यादा दाम नहीं है,
नहीं, क्या दाम है इसका?
एक पैंतालीस।
एक पैंतालीस.
ओ दादा
ये भैंस मारेंगी हो।
मैं बिक गई भैंस, तू अब आया सवेरे
ये छह महीने की क्या भैया?
हाँ था छः साढ़े छः महीने की है।
साढ़े छह महीने की.
बाजू वाली तीन की है.
ये बाजू वाली तीन की आहे. तर बघा मित्रांनो, ही तीन महिन्याची आहे.
देखो, अपनी बड़ी एक और कोपरे में.
कोपरे में है क्या? कौन सी ये कलर वाली?
ये भी अपनी है.
ये भी अपनी वाली है. ये कितने महीने की?
चार महीने की.
ये चार महिने की. तर बघा मित्रांनो, मोठी म्हैस आहे, चार महिन्याची, गिरमध्ये आहे.
चार महीने की, लेकिन लोग चाचा ले जाएंगे.
<laughs> अच्छा, चार महीने की भैया?
हाँ.
क्या भाव गया इसका?
एक चालीस.
एक चालीस का भाव, चार महिने की. तर बघा मित्रांनो, मोठी म्हैस आहे एकदम जबरदस्त. दहा नऊ नऊ दहा दहा लिटर दूध दिल अशी म्हैस आहे एका टायमाला.
अपने पास जास्ती कीमत नहीं रहती, भाव में कीमत है.
कम हो जाता, कम जास्त हो जाता.
लेके जाओ, पचास हजार से लेकर डेढ़ लाख तक का माल मिलता, कम ज़्यादा हो जाएगा.
और कम जास्त हो जाता. बरोबर. क्या नाम भाई अपना?
आदिल कुरैशी.
नंबर बोलो फिर अपना.
नंबर अठहत्तर अठहत्तर इक्कीस तिरासी चौंतीस एक पचास.
हम्म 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 हम्म. कौन कौन से बाजार में जाते आप?
मालेगाव, धुलिया.
लागण बेचला ते आपण?
बस लावण ताजी दोनों.
बरोबर. तर बघा मित्रांनो, लागण पण आणि ताज्या जनलेल्या पण म्हशी आणत असतात. हे बघा तुम्ही, ते पूर्ण दावण त्यांची आहे. अं, चार महिने, पाच महिने, सहा महिने अशा भरपूर म्हशी इथं आलेल्या आहे. आता इथं काही प्रत्येक म्हशीची तुम्हाला किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगता येणार नाही. तर बघा मित्रांनो, आता <clears throat> म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. इथं धुळ्याला भरपूर लागण म्हशी आलेले असतात जाफराबादी जातीच्या. हे बघा, तीन महिने, चार महिने. हर मंगल को मिलती है अपने पास?
हर मंगल को.
रुको रुको.
बोलो नहीं, ये मेरे दोस्त है, मेरे नाम से आए।
दोस्त है?
हाँ, ये भैंस लेने आए, सही बात है।
हाँ हाँ
किसके पास आए? मन्नू के पास।
मन्नू भाई.
हाँ, दिल मोकला करके भैंस ले लो।
लिया क्या पैसा?
ये
लिया क्या पैसा?
हाँ ली.
वीडियो बन रही है, तुम भी खुश मैं भी खुश।
लिया क्या?
कसम खा के भैंस लो।
चालू है, चालू है क्या व्यवहार?
मैं क्या बोल रहा, एक बार भैंस लेके जाओ, विश्वास जीवन भर तक चलता, विश्वास घात एक बार चलता।
दे दादा, दो
भैंस ले लो, मेरे प्रेम से ले लो।
दो.
ला बोलो, नहीं यहाँ से बोलो, एक बोल दो, आड़ी तोड़ दो, आड़ी तोड़ दो, आड़ी आड़ी तोड़ दो।
बोलो. ना ना, बोलो बोलो बोलो.
मैं क्या बोल रहा, आड़ी तोड़ दो, आड़ी तोड़ना पड़ेगी, आड़ी तोड़ना पड़ेगी, पड़ेगी पड़ेगी, आड़ी तोड़ना पड़ेगी।
नहीं है, है नहीं है कोई आदमी नहीं आदमी की कसम नहीं है।
आता है लो, मेरे कैसी बात कर रहे, आड़ी तोड़ दो, आड़ी। मैं क्या बोला, आड़ी तोड़ दो, मैं भैंस दे दूंगा तुम्हारे को।
अबे नहीं है, कौन सा इंसान हो तुम नहीं है, आने वाला।
दो आड़ी तोड़ोगे भैंस दे दूंगा। अगर तुम इतनी जिद कर रहे हो ना, इसलिए भेज देना तुम्हारे कसम से, नहीं भेज देता नहीं। बोलो यहाँ तो बोल दो एक बोलो ना.
अशीच बोला.
नोट बदल की बेले में दो, सौ की दो, नहीं तो पाँच सौ की दस
हाँ
हाँ, ये भी इससे सौ का इसका
कौन सी भैंस का चालू है? ये वाली का चालू है क्या? छः महीने की क्या?
हाँ, छह महीने.
छः महीने की.
ये पाड़ी मांग रहे.
हे पाडी मांग रे. तर बघा मित्रांनो, या पाडीचा व्यवहार वगैरे चालू आहे. सहा महिन्याची लागलेली आहे.
एक बार विचार लो, आराम से विचार लो. पानी दिखाओ, खोल के पानी लेना हाथ में नहीं.
बरोबर.
ले मैं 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 खाना देखे आज अभी आजकल बेचने सीख जाऊँ.
तर बघा मित्रांनो, या म्हशीचा व्यवहार चालू आहे. सहा महिन्याची लागलेली आहे. एक नंबर क्वालिटी आहे बघा. परभणीची आहे, ते मागत आहे.
टोकन ले, टोकन मेरे से ले जाते के दो.
बघा दादा पाळी ले ले ले
खाना खा ले, खाना खाइयो, नाश्ता करियो.
तू ले यार हमारे पास से.
तो हजार की
अबे इसके ऊपर बंडल उठ गए यार, हमसे लिया. अबे नहीं होगी सेठ.
या मेरे को काय दलाली हमारे खाने नहीं. ये रे भाई, ये रे, ये रे, ने रे.
वो हमारी इज्जत नहीं है तो
उधर से आए तुम, इज्जत नहीं करे, हम तो आके इज्जत करेंगे.
अरे ने वो सोडून आम्हाला काय खाना नाही दलाली हमारी.
कैसे ये बोल यार, ये ये खोल, ये ये खोल, ये खोल, ये खोल.
जाना, हा जा ना, ने ना, ये रे भांजे इकडे रे,
अब बोल, अब बोल, बोल
दिल से खोल के बोलो.
हा इधर
बोल, हाथ रख के बोल दे एक बार, हाथ रख के बोल.
हाँ
नहीं नहीं
हाँ हाँ बोल.
दे जान दे दे.
बस ला पक्का सर दे.
कित कितने में दिया रे मन्नू भाई?
छियानवे हजार को ये अपने दोस्त है, लाख
शहाण्णव हजार
हाँ हाँ,
की चीज है, पर छियानवे को दे रहा है, चार हजार के मुनाफे से दे रहा है इनको.
वो लाख की होती कम बेचा, घाटा
ये पहली पहली
ऐसा है क्या?
स्पेशल अपने
है इसको,
बार आए, ये मेरे नाम से आए, वीडियो वीडियो देख के आए मेरे नाम
नाम से आए.
घाटा लिया
से,
जी जी
इसने घाटा
चौधरी के नाम से.
जी जी जी.
ला पक्का हजार दो.
हो गया क्यों दोन?
और ये दादा ने दो, ये दोनों दादा ने ली,
कितने पैसा लिया भैया?
अभी एक ली, अभी एक और देता इनको मैं,
और एक लेने की क्या?
अभी इनको एक और देता, एक हजार और दो, एक हजार और दो.
हम्म.
आ गई अपनी फोटो का फोटो.
हाँ अब तुम जोड़ा कर लो, एक और एक और देख लो इसमें.
चला अरे इधर आओ ना रे.
तर बघा मित्रांनो, लाईव्ह व्यवहार झालेला आहे. शहाण्णव हजाराचे सांगत आहे, पण शहाण्णव तर काय वाटत नाही.
नाही.
इकडं पण हे सर्व लागणे म्हशी आहे बघा, एकदम मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या आहे. हे बघा, एकच नंबर क्वालिटीच्या मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या आहे. अशा म्हशी बाजाराला आलेल्या असतात चार महिने, पाच महिने, सहा महिने. यांची जी किंमत आहे मित्रांनो, हे नव्वद हजारच्या पुढच्याच किमतीच्या म्हशी आहेत, कारण हे ना छोट्या म्हशी नाही, एकदम हायटेड म्हशी आहे. तर काही काही तर लाखच्या पुढच्या आहेत, कारण हे तोलावरचे या दीड दीड लाखाच्या पुढे विकल्या जातील अशा म्हशी आहेत मोठ्या मोठ्या, एक नंबर. तर भरपूर म्हशी बाजाराला आलेल्या असतात. प्रत्येक म्हशीची तर किंमत वगैरे सांगता येत नाही.
वर तुझ्या मारी.